शाकीरबाईंच्या राजापासून पुढे आल्यावर आपल्याला द्वारलीकरांचा हरण्या दिसला बघा. आपण बी पेडगाव हिंद केसरी द्वारलीच्या हरण्यावर सेल्फी घेतली बघा. हरण्यापासून अलीकडे आल्यावर आपल्याला 1 BHKचा मानकरी कळंबीकरांचा शंभू दिसला बघा. आपण बी शंभूवर एक सेल्फी घेतली बघा. चला म्हणलं आता कोणकोणती बैल अजून राहिलेत ती बघूयात. कळंबीच्या शंभूपासून पुढे आल्यावर आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला देखणा हत्यार 2211 पिस्टन दिसला बघा. आपण बी देखणा हत्यार पिस्टन वर एक सेल्फी घेतली बघा. खाली एका जागी पब्लिक जास्तच दिसत होतं. म्हणलं कुठला बैल आहे जाऊन बघावं. जवळ जाऊन बघितलं, बैलगाडी क्षेत्रातला देव दशम हिंद केसरी बकासूर बसलेला होता बघा. आणि बकेडॉन गट पळून आलता, त्यामुळे आराम करत होता बघा. चला म्हणलं आता बकासूरला आराम करू दे, आपण चला मैदानाकडे जावं. मैदानाकडे आल्यावर बघितलं, मैदान गच्च असं पब्लिकनं भरलेलं बघा. गट बघा मैदानावर आलं तेवढ्यात खालनं सुसाट असा गट एक वरती आला बघा. आणि गाड्यांच्या मागे तर नुसता धुरळाच उडायला लागलेला बघा. चला म्हणलं आता धनावडे बापूंपाशी जाऊन थांबूयात आणि बापू कशा गाड्या सोडतात तेवढं बघूयात. आणि तेवढ्याच बापूंना गाड्या उभ्या करायला चालूच केलत्या बघा. आणि तेवढ्याच बापूंना झेंडा टाकला आणि गाड्या सुटल्या बघा.